भारतखंडी न हित भारतखंडी परम भाग्याची संपत्ती. खरी ही संपत्ती आपली बरं का. ही जेवढी कमवली ना आपण, ते आपलं नाही. खाली हाताने आले, खाली हाताने वर जाणारे. एकही रुपया संगती घेऊन जायची सोय नाही, पण जे संगती येणार आहे त्याला घेऊन जाता येतं. कर्म, कर्म आपल्या जसं आपण कर्म करू तसं ते आपल्या बरोबर शिदोरी येणार आहे. मग चांगलं करायचंय की वाईट करायचंय हे आपलं आपण बघायचंय. विठ्ठल विठ्ठल.
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले.
केले कर्म झाले.
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले. उपजले आईचे किती. हरिमुखी गाता हर चिंता, हरिमुखी गाता हर चिंता, हरिमुखी गाता हर चिंता, हरिमुखी गाता हर.
केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. जसं कर्म कराल तसं भोगावा लागतं, लागतं. हा, कारण की चांगलं कर्म केलं तर चांगलं मिळेल. लक्षात आला काल्याचं आहे ना हो, आपल्याला दहीहंडी फोडायची. कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा जळका सुटला, होतो कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. विठ्ठल. मथुरेमध्ये वसुदेव देवकीला बंदीखान्यात ठेवलं आलेलं आहे. वेळ कमी आता, आपण लवकर लवकर घेऊया, ठीक आहे. बंदीखान्यात ठेवल्यानंतर त्यांचं लग्न झालं आणि त्यांना कंसाला समजलं की देवकीचा आठवा पुत्र तुला काय करणार आहे? मारणार आहे. मारणार आहे म्हटल्यानंतर बहिणीला बहिणीची पाठवणी करायची सोडून बहिणीला परत घेऊन आला आणि बंदीखान्यामध्ये टाकलं. 5 अवतार झाले आणि सहावा 5 बालांचे जन्म झाले, पण पाचही बाळ कंसाने काय ठेवले, प्रत्येकाला मारून टाकलं. आता सगळ्या देवांनी भगवंताला विनवणी केली, अरे हा त्रास आम्हाला सहन होत नाही, आता तू काहीतरी कर, तू अवतार घे. देवांनी ठरवलं, आता काय करावं लागलं, अवतार घ्यावा लागला. तिथी निवडली. बघा, श्रावण महिन्यामध्ये भगवंतानी अष्टमीच्या दिवशी भगवंताचा जन्म होतो. कारण कृष्णाने जन्म का घेतला बरं? जे पापी जे होते दैत्य जे माजले धरणीचे झाले ओझे. ओझं झाल्यानंतर देव काय करतात, ते ओझं कमी करण्याकरता कोणत्या तरी कोणत्या रूपाने येतात. आता भगवान श्रीकृष्णाचा अवतार होणार, आणि पण अवतार घ्यायच्या अगोदर त्यांनी काहीतरी प्लॅनिंग केलं होतं, जसं आपण करतो तसं. मी तर अवतार घेणार आहे, पण हे बंदीखान्यामध्ये, पण मायाला अगोदर पुढं पाठवलं यशोदा मातेकडे. माया तिकडे जन्माला आली आणि भगवान श्रीकृष्णाचा इकडे मथुरेमध्ये जन्म झाला. झाल्यानंतर वसुदेव देवकीला खूप वाईट वाटायला लागलं की अरे आपले जेवढे बाळ आले तेवढे ह्या कंसाने मारून टाकले आणि ह्याला पण काय तर सोडणार नाही. मग रडायला लागले आणि रडता रडता देव म्हणतात, काळजी करू नका, मी त्याला मारण्याकरता आलेलो आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मननेही गोकुळाला,
देवकी वसुदेवाला सांगते, सगळं खरं आहे, पण ह्या कृष्णाला मी कसं घेऊन जाऊ, कसं घेऊन जाऊ? कारण की माझ्या हातापायामध्ये काय आहे? बेड्या आहेत. आणि हे सगळे जेवढे कारागृहाचे दरवाजे सगळे बंद आहेत, त्याला कुलूप लावलेलं आहे. पण आता मी काय करू सांग? स्वतः भगवंताने सांगावं. देवकी म्हणते, तुम्ही काय करा, हे टोपलं घ्या आणि ह्या टोपल्यामध्ये भगवंताला घ्या. त्या भगवंताला हात लावला,
उचलीला कमळापती, पायाचे बंधन गळते, पायाचे बंधन गळते, पायाचे बंधन गळते.
उचलला कमलापती पायाची बंधन. भगवंताला उचलल्याबरोबर ज्या हातापायामध्ये बेड्या होत्या त्या आपोआप निघाल्या. जे कुलप लागलेले होते तेही गळून पडले. आणि मायेने काय केलं, जे पहारेकरी ठेवले होते त्यांना मस्त छानपैकी झोपायला लावलं. जो कंस एक महिनाभर जागा होता की आता तरी हा आठवा जन्माला येणार आहे ना, त्याला काय आता सोडायचं नाही म्हणून तोही जागा होता. पण भगवंत आल्याबरोबर तो पण सुद्धा झोपला. आणि वासुदेव आपल्या बाळाला घेऊन यमुनेतून पलीकडे जाणार, पण एवढा पूर आला. अरे यमुनेला असं वाटलं माझ्यामध्ये, म्हणजे प्रत्येक जीव असं म्हणतो की मला भगवंत भेटले पाहिजे. साधू ऋषीमुनी तप करतात त्यांना सुद्धा देव भेटत नाही, पण आता माझ्या जवळून चाललेत आणि मी त्या भगवंताच्या लांब राहू का जवळ जाऊ. वाहायला लागली गंगा, एवढी वाहायला लागली सॉरी यमुना की वासुदेवाच्या तोंडापर्यंत पाणी आलं. पण आता देवाला काळजी आली की अरे एवढं त्रास करून सहन करून माझे बाबा ह्या पाण्यातून चाललेत, यमुनेला काय करू आपण, दर्शन घेऊ. आणि आपला उजव्या पायाचा अंगठा त्या यमुनेला पाण्यात बुडवल्याबरोबर यमुना दुभंगली. आणि झाल्यानंतर वासुदेव आपल्या बाळाला घेऊन नंद राजाच्या घरामध्ये गेले. गेल्यानंतर बघताय तिथे माया होती, मुलगी अगोदरच होती, जन्माला आली होती. मग काय केलं, कृष्णाला तिथे ठेवलं आणि मायेला उचललं. मायेला उचलल्याबरोबर काय झालं, जसं होतं तसे परत संकट चालू झाले. आल्यानंतर पुन्हा त्यांच्या हातकड्या परत लागल्या, लोकही लागले, झोपलेले जागे झाले, मायेने रडायला चालू केलं. आता ही बातमी जो अगोदर कंसाला राजाला सांगणार होता त्याला काहीतरी बक्षीस मिळणार होतं, म्हणून पटापट ज्याला कळेल ते पटापट आपले भारताकडे जायला लागले. गेल्यानंतर सांगितलं की देवकीला काय झालंय, मूल झालंय. म्हटले ठीक आहे, म्हटले चला जाऊ. गेल्यानंतर त्यांनी पाहिलं नाही मुलगा आहे का मुलगी, त्यांनी हिसकून घेतली आणि फिरवायची तर ती माया काय झाली, हातातून सुटल्याबरोबर म्हणते तू काय मला मारणार, तुला मारणार
तुझला केवटी, तुझला केवटी.
माझ्या अगोदर चित्त काय आलाय, तुला मारणाला आलेला आहे. आता हा काळजी करत बसलाय, पण इकडे काळजी चालू होते, पण इकडे गोकुळामध्ये आनंद झाला होता. पहिल्या गवळणी 4 वाजता 3 वाजता उठायच्या पहाटेच्या, आता आम्हाला पहाटच माहित नाही, पहाट माहित नाही, ब्रह्ममुहूर्त सुद्धा माहित. आमची 8:30 9:30 वाजता आमची पहाट होते. आमची नाही, तुमची नाही माहित मला. विठ्ठल विठ्ठल. गवळणी पाण्याला निघाले होते सकाळी, पाण्याला चालल्या होत्या काही.